राहुल गांधी यांच्याकडे शरद पवार यांच्या विरोधात तक्रार देण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये मविआत बिघाडीची शक्यता आहे. काँग्रेस पदाधिकाऱ्यांचं राहुल गांधींना पत्र देण्यात आलंय. सुप्रिया सुळेंच्या विकास कामांवरती मात्र आता काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. विधानसभेला पवार कुटुंबातील उमेदवारी नको म्हणत काँग्रेस पक्षश्रेष्ठींना पत्र देण्यात आलेलं आहे. बारामतीची विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीतील काँग्रेसलाच मिळावी असाही या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. बारामतीमध्ये मविआत बिघाडीची शक्यता आहे. सुप्रिया सुळे यांच्या विकास कामांवरती देखील काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. राहुल गांधी यांच्याकडे शरद पवार यांच्या विरोधात तक्रार देण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये मविआत बिघाडीची शक्यता आहे आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांचं राहुल गांधींना पत्र देण्यात आलंय. सुप्रिया सुळे यांच्या विकास कामांवरती काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. विधानसभेला पवार कुटुंबातील उमेदवार नको असं म्हणत काँग्रेस पक्षश्रेष्ठींना पत्र देण्यात आलेलं होतं.